गोकुळवाडी इथे आज आम्ही आला असताना कालच रात्री आमचे डॉक्टर साहेब मदन लांडगेजी व त्यांचे सर्व सहकारी शेतकरी मित्र यांनी काल रात्री मला व्हिडिओ पाठवला. तर रात्री उशीर झाला होता, त्यांना म्हणलं मी सकाळी येतो. तर आज सकाळी सकाळी आम्ही आलो. इथं आलं असताना बघितलं की मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांच्या आणि काही भ्रष्ट पुढाऱ्यांमुळे ह्या गावाचं अतोनात नुकसान झालं आहे. गोकुळवाडीला आपण जर बघितलं तर हा मागे कॅनॉल गेलेला आहे, तर हा सरळ न जाता हा जागोजागी फुटला आहे. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याच्या वावरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं त्यांचं अतोनात नुकसान झालं. तर माझी सरकारला एवढीच विनंती असेल, सत्ता जरी आमची असली तर शेतकरी माझा आहे पहिले, सत्ता नंतर आहे. त्याच्यामुळं सरकारला माझी ही विनंती असेल की आमचे जे शेतकरी भाऊ आहेत ह्यांना होईल तेवढं जास्तीत जास्ती मदत करून ह्यांना पुन्हा एकदा त्यांच्या नेहमीच्या जीवनामध्ये सुरळीतपणा आणून ह्यांना आपल्याला मदत कशी करता येईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. हे जे कॅनल फुटलेलं आहे ह्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. काम भ्रष्ट झाले. येणाऱ्या एक 4-5 दिवसामध्ये आम्ही कलेक्टरकडे जाणार आहेत. पूर्ण पुराव्यानिशी आम्ही कलेक्टरला तो जाब विचारणार आहेत, त्या अधिकाऱ्याला जाब विचारणार आहेत.